नमस्कार. आपल्या ह्या देशाची लोकसभाची निवडणूक एकूण पाच टप्प्यात होत आहे. पूर्णपणे ही निवडणूक वेगळ्या अर्थाने होत आहे आणि होणारही आहे, कारण ह्या निवडणुकीमध्ये स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं स्वातंत्र्य राहणार आहे का नाही, ज्यांनी ज्यांनी सत्ताधाऱ्यांनी विरोध करायचा त्या विरोधी पक्षाला जिवंत ठेवायचं की नाही, ह्या संदर्भातली ही निवडणूक आहे. आत्तापर्यंत लोकसभेच्या अनेक निवडणुका झाल्या, पण विरोधी पक्षाला पूर्णपणे नेस्तानाबूत करायचं अशा प्रकारचं धोरण अवलंबलेले सध्या सत्तेवर आहे. ना खाऊंगा ना खाने दूंगा, लेकिन जो जो खाने वाले भ्रष्टाचारी है उनको साथ लेके देश को चलाऊंगा, हा नवीन सिद्धांत देशात मांडला जातोय. विरोधी पक्षाच्या प्रत्येक उमेदवाराला, प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नेत्याला धमकी दिली जाते. दिल्लीमधल्या अरविंद केजरीवाल जे सत्तर विधानसभा सीट आहेत, पासष्ट सीट अरविंद केजरीवाल निवडून आणतात, त्यांना आत टाकलं, त्यांची पत्नी आज झुंज देते. झारखंडचे शिबू सोरेन, जनतेतनं लोक निवडून आलेले मुख्यमंत्री, त्यांना आत टाकलं, त्यांची पत्नी चांगल्या प्रकारचा संघर्ष करते. आपल्यापेक्षा कुणी मोठं व्हायचं नाही, या देशातल्या लोकशाहीचं जिवंत ठेवायचं की नाही, हुकुमशाही पद्धतीचं सरकार सध्या चालू आहे. देशाचं नाव बदलण्याचं धोरण एक प्रकार आखलेलं आहे. आपण सर्वांनी लहानपणी शाळेत एक वाचलेले पहिल्या पानावर मराठीच्या, भारत माझा देश आणि आम्ही सारे भारतीय आहोत. कदाचित उद्या हे बदललं जाईल, भारत माझा मोदी आहेत आणि आम्ही सर्व मोदीमय आहोत, अशा प्रकारचं उद्या चित्र निर्माण होऊ शकतं. ही भीती आज प्रत्येकाच्या मनात उरलेली आहे. दहा वर्षात जर विकास केला असेल तर मग इतर पक्ष फोडून त्यांची मदत का घ्यावी लागते? आज आमच्या देशाची प्रतिमा खऱ्या अर्थानं उंचावली का, देशाची प्रतिमा खालावली हे त्यांच्या करणीतनं दिसून येते. जाहिरात करतात, ऐंशी कोटी लोकांना अन्नधान्य दिलं जातं, ऐंशी कोटी लोकांना मदत केली जाते. यातून एक संदेश काय जातो तुमच्या लक्षात येतो का? एकशे चाळीस कोटी लोकसंख्यामध्ये ऐंशी कोटी म्हणजे जवळजवळ अठ्ठावन्न ते साठ टक्के लोकांना हे धान्य दिलं जातं. अठ्ठावन्न ते साठ टक्के लोकांना बेरोजगार केलं जातं आणि ही देशाची प्रतिमा संपूर्ण जगात दाखवली जाते की आमच्या देशात ऐंशी टक्के लोक बेरोजगार आहेत, ऐंशी टक्के लोक भुकेलेले आहेत, ऐंशी टक्के लोकांना आम्ही धान्य देतो. यातून काय होतं आहे, देशाची प्रतिमा डागाळली जात नाही का? विश्वगुरू म्हणून घ्यायचं, विश्वामध्ये आपलं नाव मोठं करायचं, पण त्या विश्वामध्ये आमचा काय मेसेज जातो की ह्या देशातले ऐंशी टक्के लोक लाचार म्हणून जगतायत. दहा वर्ष तुम्ही जर सत्ता उपभोगली असेल तर हा रेशो खाली का नाही आला? ही ऐंशी टक्क्याची लोकसंख्या बेकार म्हणून ती दाखवली जाते, ती खाली का नाही तुम्हाला आणता आली? बेरोजगार वाढले, त्यापेक्षा लोकांना रोजगार द्या, लोकांना स्वाभिमान जगू द्या, स्वतःच्या कष्टाची भाकरी त्यांना खाऊ द्या. ते मात्र करायचं नाही. एखादा लहान मुलगा ज्यावेळी वडिलांना भाकरी भरवतो ना, त्यामध्ये एक त्याचं वात्सल्य पण असतं, वडिलांबद्दल एक प्रेम कुतूहल असतं. घरातली वहिनी ज्यावेळी आपल्या दिराला भाकरी देते तेव्हा त्यामध्ये आपले पण असतं. पत्नी वाढते भाकरी आपल्या पतीला, त्यामध्ये प्रेम असतं. आणि आई ज्यावेळी वाढते आपल्या मुलाला भाकरी, त्यामध्ये ममत्व असतं, जिव्हाळा असतो. भ्रष्टाचाराने आपण भाकरी खाल्ली की त्यामध्ये लाचारी असते आणि चोरीची भाकरी खाल्ली की त्यामध्ये भीक असते. भाकरी तीच असते पण संदर्भ बदलतात. तुम्ही जनतेने ठरवायचं आहे की आपल्याला कुठल्या प्रकारची भाकरी खायची आहे. अठ्ठावीस जूनला भोपाळमध्ये देशाचे पंतप्रधानांनी आरोप केला की बहात्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे. तो कुणावर केला तुम्हाला मान्य सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यांनी दोन जुलैला मंत्रिपदाची शपथ घेतली. म्हणजे भ्रष्टाचार केल्यानंतरसुद्धा आम्ही त्यांना आमच्यात घेऊन हा देश चालू शकतो, हा नवीन संदेश निर्माण झालेला आहे. देशामध्ये सगळीकडे आपल्याच नावाचा डंका पेटवायचा, देशामध्ये आपणच कसे मोठे हे सिद्ध करायचं. सर्व टी व्ही, सर्व यंत्रणा, सर्व सरकारी यंत्रणा ताब्यात घेतलेली आहे. जो माणूस केम्ब्रिजमध्ये शिकला तो राहुल गांधी यांच्या दृष्टीने पप्पू, आणि ज्यांचं शिक्षणाचंही कुठेही जाहीर करत नाहीत ते मात्र विश्वगुरू. ही कुठली लोकशाही आम्ही म्हणायची? हा कुठल्या प्रकारच्या या लोकशाहीतला हा अर्थ म्हणायचा आपण? आज सर्व सगळीकडेच एक प्रकारची दादागिरी, एक प्रकारची हुकुमशाही सुरू आहे. आज काही मुलांची लग्न होत नाहीत. दोन हजार चौदाला जी बेरोजगार मुलं होती त्यांना तर रोजगार मिळाला नाही. तेवीस चोवीस वयाची मुलं आज पस्तीस वयाची झालेली आहेत, त्यांची लग्न होत नाहीत. कारण देणाऱ्या मुली विचार करतात की आपल्याला ज्याला ज्याच्या गळ्यात वरमाळा घालायची आहे तो माणूस काय नोकरी करतो, कुठल्या प्रकारचा व्यवसाय करतो. पण ती आज बेरोजगारांची संख्या वाढत चाललेली आहे. ही लोकशाहीची थट्टा नाही का? पंडित जवाहरलाल नेहरू म्हणायचे की खऱ्या अर्थानं त्या देशातली लोकशाही जिवंत असते ज्या देशात विरोधी पक्षांना विचारात घेतला जातो, ज्या देशामध्ये विरोधी पक्षाच्या शब्दाला किंमत असते, ज्या देशामध्ये विरोधी पक्षाला समजून घेतला जातो. आणि इथं विरोधी पक्ष जिवंतच ठेवायचं नाही, अशा प्रकारचं कामकाज या देशामध्ये चालू आहे. तुम्ही कुठल्या पक्षाला मत देता हे मी कुठं सांगणार नाही किंवा बोलणारही नाही, तो प्रत्येकाचा नैतिक अधिकार आहे. परंतु विचारपूर्वक ही लढाई लढली पाहिजे, सगळ्यांनी विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे. दहा वर्षामध्ये जर तुम्ही सत्ता चांगल्या प्रकारे राबवले असाल, मग तुमचे चारशे पार करायचे ते तुमचेच का नाही येत आहेत? तुम्हाला का इतर पक्ष फोडून ते करायला लागतात? इतर पक्षांना सोबत का घ्यावी लागते? ज्यांच्यावर आरोप केले त्यांचे आरोप सगळे क्लीन का झाले? ते कुठे गेले किरीट सोमय्या हातोडा फेम आज कुठं घरात लपून बसलेत ते? म्हणजे ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप करायचे त्या सगळ्यांना आपल्यात घ्यायचं, क्लीन चिट द्यायची आणि मग देश चालवायचा. हे नवीन धोरण कुठलं आलं ह्या देशामध्ये? ह्या देशामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवायची असेल, लोकशाहीला खऱ्या अर्थानं जागवायची असेल, जगवायची असेल, तर ती लोकशाही खऱ्या अर्थानं कुठला पक्ष आणू, कुठल्या आघाडी आणू शकते हे ठरवायचा नैतिक अधिकार प्रत्येक मतदाराचा आहे. गुप्त मतं नाही. हे मतदान आपल्याला गुप्त पद्धतीने पाळायचं असतं, पण त्या मताची जो किंमत ठरवली जाते. एकोणचाळीस जिथे लोकसभेचे खासदारांचं सीट्स आहेत त्या तामिळनाडू राज्यात मात्र एका दिवसात मतदान, पण महाराष्ट्रात मात्र पाच टप्प्यात. कारण पहिल्या टप्प्यात घेतल्यानंतर जर सर्वे चुकीचा आला, सर्वे आपल्या विरुद्ध गेला तर दुसऱ्या टप्प्यात काहीतरी करता येईल, दुसऱ्या टप्प्यातला तसं झालं तर तिसऱ्या टप्प्यात करता येईल, म्हणून महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदान. तेरा एकूण विदर्भामध्ये तेरा जागेंची निवडणूक झाली. आता सर्वे सांगतात आठ ते जागा निवडून येतील. महाराष्ट्रामध्ये गुजरातमधला माणूस येतो, शरद पवारांबद्दल मतं असतील वेगळे, अनेक असतील, पण ज्या माणसानं तेहतीस टक्के महिलांना आरक्षण दिलं त्यांच्याबद्दल भटकती आत्मा हा शब्द काढला जातो. आणि जे राष्ट्रवादी फुटून गेलेत त्यांना त्याच्या कुठेही खंत वाटत नाही. इतकं गेंड्याची कातडी का पांघरली यांनी, इतके निगरबट्टा आणलाय, इतकं विकासासाठी यांनी खोट्या विकासाच्या नावाखाली प्र प्रवेश केला आहे, कसं काय ना वाटत नाही. ज्या शरद पवारांचं बोट धरून आपण राजकारणात आलो, ज्या शरद पवारांमुळे आपण त्यांच्या नावावर मतं मागली, ज्यांच्यामुळं आपण आमदार खासदार झालो, मंत्री झालो, त्यांच्याबद्दल काही बोललं जातं आणि आम्ही चकार शब्द काढत नाही, हिंमत होत नाही आमची. आज शिंदे गट पूर्णपणे जात्यामध्ये आहे. त्यांनी सांगितलं की तुमच्या आमच्या सर्वेमध्ये तुमचे काही ठराविक खासदारच्या सीटा धोक्यामध्ये आहेत, म्हणून तिथली दो तीन चार तिकीटं कापली आहेत. तेरा खासदार घेऊन गेल्यानंतर ते तेरा खासदारांनी शब्द दिला होता, एक जरी तिकीट माझं मिळालं नाही तर मी राजीनामा देईन, असे म्हणणारे शिंदे आज जात्यामध्ये. ते सुपातले अजित पवार उद्या जात्यामध्ये येणार आहेत. अबकी बार चारसो पार ते होणार नाही, सोडून द्या. विधानसभेला अबकी बार दोसो पार आणि देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होणार आणि मग ते सांगतील ते सीटा यांना वाटून घ्यायला लागतील. एकदा सुप्रियाताईंचा विजय झाला की राष्ट्रवादीतून फुटून गेले लोक पुन्हा आपल्या घरी यायला प्रयत्न सुरुवात करणार आहेत. हे त्रिकालबाधित सत्य आहे. त्यांना कळ कल्पना आलेली आहे की भविष्यात आपलीसुद्धा आमदारकी तिकीट निघून जाणार आहे. आज नाईलाज म्हणून ते गेलेत. आणि विकासाच्या विकासाच्या नावाखाली जायचं, मला एक फक्त भाजपचं मनापासून कौतुक करावं वाटतं. चाळीस वर्षा विरोधी पक्षात पक्ष होता, विरोधी सत्तेत होता, पण कधी आपण आम्ही ऐकलं नाही की एखादा आमदार, एखादा खासदार विकासाच्या नावाखाली काँग्रेसमध्ये गेला आहे. पण विकासाच्या नावाखाली जाण्यापेक्षा ईडीची भीती, माझं उलटं म्हणणं आहे, ज्यांच्या ज्यांच्यावर तुम्ही आरोप केले, ईडीचे असतील, सी I C B आयचे असतील, सी I D असतील, इन्कम टॅक्सचे असतील, त्यांना जर मोदी साहेबांनी जेलमध्ये टाकलं असतं ना तर आम्ही डोक्यावर घेतलं असतं. दुसरा विषय असा आहे, चौदा साली अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे म्हणून बऱ्याच जणांनी मतदान केलं. बऱ्याच लोकांना एक नवीन अंग पहाट झाले म्हणून डोक्यावर घेतलं. मग त्यावेळी अच्छे दिन येणार होते, म्हणजे याचा अर्थ त्यावेळी बुरे दिन होते, खरंच बुरे दिन होते, ते अच्छे दिन येणार होते. मग बुऱ्या दिनात दोन हजार चौदाला सदुसष्ट रुपये पेट्रोल होतं, साडेचारशे रुपये गॅस होता. मग अच्छे दिन आल्यानंतर का नाही गॅसच्या किमती कमी आल्या, का नाही पेट्रोलच्या किमती कमी आल्या? आणि काही जाहिरातीमध्ये दाखवतात ये तो ट्रेलर आहे, आणि मग ट्रेलर इतका भ भयानक असेल, हा ट्रेलर इतका चुकीचा असेल तर मग भविष्य कसं असेल हे सांगायची गरज नाही. आणि त्यामुळं ज्या वयात पवार साहेबांनी नातवंड खेळवायचे असतात त्या वयात दगा दिलेल्या यांनी, ज्या बाळासाहेबांनी स्वतःच्या कष्टावर ताकदीने उभी केली आणि एकमेव माणूस आहे महाराष्ट्र नव्हे देशात नव्हे जगात एकमेव माणूस आहे की एवढी संघटना उभी करून कुठलंही पद न घेतल्या, त्या बाळासाहेबांच्या विचारानं ज्यांनी तिलांजली दिली, त्यांचं घर फोडलं. बारामतीमध्ये कोण निवडून येईल ह्याच्याशी माझं काही देणं घेणं नाही आहे, परंतु एक मात्र उभी रेख पूर्णपणे पडली. दोन पिढ्यातलं अंतर वाढत जाणार आहे, भविष्यातल्या त्या पिढ्याचं अंतरमध्ये आणखीन वाढ होणार आहे. दोन पिढ्या एकमेकाशी संघर्ष करणार आहेत, ह्याला जबाबदार कोण आहे याची जाणीव आपल्या सगळ्यांना झाली पाहिजे. त्या जाणीवेतून आपण सात तारखेला मतदान करायचं आहे. आणि आपल्याला एक कळलं पाहिजे की आपलं स्वातंत्र्य, आपलं व्य व्यक्ती स्वातंत्र्य, आपलं समाजामध्ये असलेलं योगदान ह्याची जाणीव ठेवायची असेल, कारण हिटलरचा हुकुमशाही होता पण त्याचाही अस्त झाला होता. आणि त्यामुळं सात तारखेला आपण सगळे सुजाण नागरिक योग्य ठिकाणी योग्य मत द्याल अशी शंभर टक्के खात्रीने विश्वास आहे. एक बार गलती करे उसे इंसान कहते, दो बार गलती करे उसे शैतान कहते, बार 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 गलती करे उसे गद्दार कहते हैं, और हर गद्दार को उसकी जगह दिखाते उसे उद्धव ठाकरे और शरद पवार कहते. सात तारखेची निवडणूक ही म फार मोठं एक नवीन आव्हान घेऊन आलेली आहे. त्या आव्हानाला कसं सामोरं जायचं हे प्रत्येक सुजाण नागरिकांनी ठरवावं आणि आपल्या मताचा योग्य तो या देशासाठी, स्वतःसाठी, स्वतःच्या भविष्यातल्या पिढीसाठी, कारण आम्ही जर भविष्याच्या पिढीची चिंता केली नाही तर कदाचित भविष्यातील पिढी आम्हाला माफ करणार नाही की तुम्ही असं का केलं ते. त्यामुळं योग्य ते मतदान करा आणि ह्या देशामध्ये खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा लोकशाही जिवंत ठेवण्याचं आपण काम सर्वांनी करूया. एवढंच तुर्तास इथं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.